नमस्कार. मुक्ताने अभिषेकचा खरा चेहरा सर्वांसमोर आणलेला असतो. त्याच वेळेला तिथे अनुजा आलेली असते. अनुजाने सर्वांना सांगितलेलं असतं की हा माझा नवरा आहे. तिने मॅरेज सर्टिफिकेट, लग्नाचे फोटो, सगळे काही पुरावे दिलेले असतात. पण काही झालं तरी सुद्धा अभिषेक मात्र मान्य करायलाच तयार नसतो. तो म्हणत असतो, आजकाल अशा काही गोष्टी आहेत ज्याच्यामुळे हेच करणं सोपं आहे. आता हीच बघा ना, ही माझी मैत्रीण आहे, तरी सुद्धा ही मी तिचा नवरा असल्याचं सांगते, म्हणजे किती खोटेपणा वागावं. त्यावेळेला मात्र अनुजा मोठ्याने ओरडते, अभिषेक बस झाली तुझी नाटकं, अरे बस कर. अरे या मुक्ता मॅडमनी मला किडनॅप केलं होतं तेव्हा त्यांनी तुला फोन केला होता, तेव्हा तू काय म्हणालास? तिला काय करायचंय ते करा, मला इथेच कमाल वाटली तुझी. अभिषेक, मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. अरे जरा तरी तू मान्य करायला पाहिजे होतंस अभिषेक. अरे मी तुझी बायको होती, तुला माझी काळजीच नाही हे का? तेव्हा मात्र अभिषेक बोलतो, तू गप्पा बस, तुला कोणी सांगितलं नसता उठाठेव्या करायला? एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा मला तुझी ही गोष्ट आवडलीच नाही. आणि मुळात तू या गोष्टीच्या बाबतीत माझ्याशी का बोलतेस? मला तुझ्याशी या गोष्टी बाबतीत बोलायचंच नाही. आता बस झालं, बस झालं, आता मला तुझं काहीही ऐकायचं नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी मुक्ता बोलते, अभिषेक अरे बस कर, किती नाटकं करणार आहेस अजून? अरे स्वतःच्या बायकोला सुद्धा ओळखायला नकार देतोयस, अरे का या सगळ्या सावनीच्या सांगण्यावरून? अरे ही सावनी सांगेल तसं तू नाचतोयस. अरे पण ही सावनी किती खोटारडी आहे, किती नालायक आहे हे तुम्हाला अजून माहिती सुद्धा नाही. अभिषेक, तू अजून या मुलीला ओळखलंसच नाहीस आणि तू अशा पद्धतीने बोलतोस. मला तुझी ही गोष्ट अजिबात आवडलेली नाही. काही झालं तरी तुला नीट बोलायला पाहिजे होतं, पण अभिषेक तुला मात्र ते जमत नाही आहे. आता मात्र तू लवकरात लवकर सगळ्यांसमोर कबूल कर कर की तू स्वतः स्वतः या मुलीचा नवरा आहेस. तेव्हा मात्र अभिषेक बोलतो, हो आहे मी हिचा नवरा, काय करणार आहेस? पण मला या मुलीशी अजिबात संपर्क ठेवायचा नाही. तेव्हा लगेच इंद्रा बोलते, अरे काय बोलतोस तू? अरे तू हिचा नवरा आहेस तर माझ्या पोरीचं आयुष्य का उद्ध्वस्त करतोस? तेव्हा मात्र कोमल अभिषेकला बोलते, अभिषेक तुझ्याकडून मला ही अपेक्षा नव्हती, मी तर तुझ्यावरती विश्वास ठेवला होता, पण तू मात्र माझ्यावरती विश्वास ठेवूच शकला नाहीस.
अभिषेक, अरे तू असं का वागलास? तुला असं वागून काय मिळालं अभिषेक? मला तर तुझ्याशी बोलायचंच नाही आहे. तेव्हा मात्र अभिषेक चांगलाच गप्प बसलेला असतो. त्याच्या तोंडातून एकही शब्द येत नसतो. तेवढ्यात मात्र आपल्याला असं पाहायला मिळतं की अनुजा अभिषेक जवळ जाते आणि त्याच्या सनसनीत कानाखाली मारते. स्वतःच्या गळ्यातील मंगळसूत्र काढते आणि ती अभिषेकच्या हातात देते आणि अभिषेकला बोलते, अभिषेक, तुझा आणि माझा संबंध कायमचा संपला. यापुढे तुझा आणि माझा संबंध अजिबात नाही. यापुढे मी तुझी बायको नाही किंवा तू माझा नवरा नाहीस. तेव्हा मात्र अभिषेकला चांगलाच पश्चाताप झालेला असतो. अभिषेकला काय बोलावं तेच कळत नसतं. अभिषेक खूपच घाबरलेला असतो. तेव्हा मात्र मोठ्यानी अभिषेक बोलतो, बस झालं, आता मी जे काही बोलतोय ना ते खरं आहे. खरं सांगायचं तर आता यापुढे मला तुझ्याशी बोलायचंच नाही. तेव्हा मात्र अभिषेक मोठ्याने बोलतो, अनुजा, तू माझ्याशी असं नाही वागू शकत. अनुजा, मी हे का लग्न करतोय तुला माहिती आहे. अगं ही मुक्ता तुला काही करणार नाही याची मला खात्री होती, पण आता मात्र बस झालं. खरं सांगायचं तर मला तुझ्याशी बोलायचंच नाही अनुजा. तू माझ्या हातात मंगळसूत्र काढून दिलंस, माझ्या हातात. अगं मी तर तुझा नवरा आहे ना. तेव्हा अनुजा बोलते, हो, याची खात्री तुला आता पटली की तू माझा नवरा आहेस ते? अरे जरा विचार करायला पाहिजेस अभिषेक तू. अरे मी तर तुला हेच समजवण्याचा प्रयत्न करते की तू माझा नवरा आहेस, मग तू या कोमलशी लग्न का करतोयस? तेव्हा अभिषेक बोलतो, अगं तुला माहिती आहे ना मी हिच्याशी लग्न का करतोय? अगं फक्त आणि फक्त पैशासाठी. हिच्याशी लग्न केल्यानंतर हिला सोडून द्यायचं होतं मला, आणि खरं सांगायचं तर हीच माझी इच्छा होती. तेव्हा मात्र कोमल अभिषेकच्या सटकन कानाखाली देते आणि अभिषेकला बोलते, खरंच अभिषेक, तुझ्यासारख्या मुलावरती विश्वास ठेवायला नको. अभिषेक, खरं सांगायचं तर तू माझा विश्वासघात केलायस आणि तुला मी सहजासहजी नाही सोडणार. तेव्हा मात्र मुक्ता कोमलला बोलते, कोमल शांत हो, तुला मी हेच समजवण्याचा प्रयत्न करत होते, पण तू मात्र या मुलाच्यात एवढं अडकलेली होतीस की काही झालं तरी तू माझं काही ऐकून घ्यायला तयार नव्हतीस, म्हणून माझा नाईलाज झाला.
आणि माझा नाईलाज झाल्यामुळे शेवटी मला तोंड घशी पडावं लागलं. आता मात्र बस झालं. आता मात्र मला कोणाचंच काहीच ऐकायचं नाही. जे होईल ते होईल, पण लवकरात लवकर तुला या घरातून हकलून द्यायचंय अभिषेक. तेव्हा मात्र इंदा मोठ्याने बोलते, नाही मुक्ता, तू माझा कोयता आणि मग ह्याची मान, तू बघच मी काय करते ती. तेव्हा मात्र मुक्ता सावनीचा हात धरते आणि सावनीला फरफटत एक सनसनीत कानाखाली देते. सावनी खाली पडलेली असते. त्याच वेळेला सावनी मोठ्याने बोलते, मुक्ता तू हे काय करतेस? तेव्हा मात्र मुक्ता सावनीला बोलते, सावनी तुम्ही माझ्यासोबत जे काही वागत होतात तेव्हा मी खूपच शांतपणे घेत होती, पण आज मात्र तुम्ही माझ्या कुटुंबाला त्रास द्यायला लागलात, माझ्या कुटुंबाचा अपमान करायला लागलात. आता मात्र मी तुम्हाला सोडणार नाही सावनी, काही झालं तरी तुम्हाला मी त्रास देणारच. आणखीन एक गोष्ट सावनी, कितीही काही झालं तरी मी तुम्हाला माफ करणार नाही. आत्ताच्या आत्ता तुम्ही माझ्या घरातून चालत्या व्हा आणि परत कधीच तुमचं थोबाड मला दाखवू नका. तेव्हा मात्र सावनी खूपच घाबरते. त्याच वेळेला सावनी मुक्ताला म्हणते, मुक्ता चुकलं माझं, माफ कर. त्याच वेळेला मुक्ता सावनीला बोलते, नाही सावनी, मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तुम्ही आत्ताच्या आत्ता माझ्या डोळ्यासमोरून नाहीशा व्हा, नाहीतर मला तुमच्या बाबतीत कठोर पाऊल उचलावं लागेल. तेव्हा मात्र सावनी मुक्ताला म्हणते, मुक्ता अगं कुठे जाऊ मी? त्याच वेळेला मिहीर सावनीच्या सनसनीत कानाखाली मारतो आणि सावनीला बोलतो, खरंच लाज वाटते सावनी, तू माझी बहीण असल्याचं बोलायला. खरं सांगायचं तर सावनी, आजपर्यंत मी खूप वेळा तुला माफ केलं, पण आता नाही. आता मात्र मला अजिबात तुला माफ करावीशी इच्छाच नाही. लवकरात लवकर तू इथून निघून जा आणि परत कधीच तुझं थोबाड मला दाखवू नकोस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सावनी कायमची निघून जाईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.